अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. राष्ट्रसेवा दलाचे काम गतिमान करणार. राष्ट्रसेवा दल जिल्हा संवाद बैठकीत कार्यकर्त्यांनी मांडल्या भूमिका. राष्ट्रसेवा दल ही धर्मनिरपेक्ष समाजवादी विचारांची पुरोगामी संघटना असून आज धर्मनिष्ठित राज्याची प्रस्थापना करू पाहणाऱ्या काळात राष्ट्रसेवा दलाचे काम गतिमान करण्याची गरज आहे. भारतीय संविधानाच्या संरक्षणाची जबाबदारी पुरोगामी विचारांच्या संघटनावर आहे. जातीय धार्मिक दंगली थोपवण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. तरुणांची माथी भडकवण्याचे काम काही धार्मिक संघटना जाणीवपूर्वक करत आहेत. त्यामुळे तरुणांचा राष्ट्रसेवा दलाशी जोडून घेण्याची गरज आहे. राष्ट्रसेवा दल, समाजवादी प्रबोधिनी, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, समाजवादी व आंबेडकरवादी अशा समविचार संघटनांनी हातात हात घालून काम करण्याची गरज आहे. अशा प्रकारची भूमिका राष्ट्रसेवा दलाचे पूर्णवेळ सेवक बाबा नदाफ, जिल्हाध्यक्ष रावसाहेब आलासे, अनिल होगाडे, धनंजय धोत्रे, अरविंद बारदेसकर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. तसेच 11 जून 2025 रोजी कुरुंदवाड येथे होणाऱ्या जिल्हा मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचा निर्णयही त्यावेळी घेण्यात आला. ते येथील साधना हायस्कूलमध्ये आयोजित राष्ट्रसेवा दल कोल्हापूर जिल्हा संवाद बैठकीत बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक गडहिंग्लज तालुकाध्यक्ष डॉक्टर ज्ञानराजा चिघळीकर तर आभार PD Patil यांनी व्यक्त केले. यावेळी सेवानिवृत्तीबद्दल शिवाजीराव होडगे तर मानद डॉक्टरेट मिळाल्याबद्दल प्राचार्य साताप्पा कांबळे यांचा राष्ट्रसेवा दलाच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर बैठकीस राजनदादा पेडणेकर, बाळेश नाईक, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, साताप्पा कांबळे, उज्ज्वला दळवी, शिवाजीराव होडगे, सुरेश थरकार, बाळासाहेब मुल्ला, गणपतराव पाटोळे, सुरेश गुरव, सुकन्या देवाडे, सुमती सावंत, ईश्वर द्यावने, सुरेश दास यावेळी उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय गडहिंग्लज पुणे विभागात तिसऱ्या नंबरवर. शासनाने राज्यभरातील राजकीय कार्यालय व त्यांच्या सुविधा यांच्या सुधारणा होऊन गतिमान सुविधा मिळाव्यात या अंतर्गत 100 दिवसीय विशेष मोहीम राबवली. पोलीस खात्यातील पुणे विभागात येणाऱ्या कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर ग्रामीण, पुणे ग्रामीण येथील पोलीस ठाणे व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय यांचे मूल्यांकन केलं. यामध्ये कार्यालयीन स्वच्छता, नागरिकांशी सुसंवाद, गुन्हे अर्ज निर्गत, गुन्ह्याचे तपास, पोलीस ठाण्यात भेटी, डायल 112 प्रणालीवर तात्काळ प्रतिसाद आणि मुद्द्यावर गुणांकनही केलं. गडहिंग्लज उपविभागीय कार्यालय या सर्वच पातळ्यावर नोंद घेण्यासारखे कार्य केलं. याबद्दल आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लजच्या वतीनं पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सल्लागार जयवंत नगरे, भरत येल्लुरे, सुभाष गावडे, सदस्य शशिकांत जाधव, धनाजी चव्हाण, बाळू पवार, पुंडलिक हंपे यांच्यासह अध्यक्ष कुमार पाटील ही उपस्थित होते.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.